पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले, महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. औंढ्याच्या नागनाथाला त्रिदळी बेल वाहिले. औंढ्याच्या नागनाथाला त्रिदळी बेल वाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले, महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ चला शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ चला शिवधामा. काशीच्या विश्वनाथाला त्रिदळी बेल वाहिले. काशीच्या विश्वनाथाला त्रिदळी बेल वाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले, महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. परळीच्या वैजनाथाला त्रिदळी बेल वाहिले. परळीच्या वैजनाथाला त्रिदळी बेल वाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले, महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. परळीच्या वैजनाथाला त्रिदळी बेल वाहिले. परळीच्या वैजनाथाला त्रिदळी बेल वाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले. महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ आपण शिवधामा. उज्जैनच्या महाकालेश्वराला त्रिदळी बेल वाहिला. उज्जैनच्या महाकालेश्वराला त्रिदळी बेल वाहिला. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे वाही दिसले. महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. हर हर महादेव बोला जाऊ चला शिवधामा. हर हर महादेव बोला जाऊ चला शिवधामा. वेरुळच्या घृष्णेश्वराला त्रिदळी बेल वाहिले. वेरुळच्या घृष्णेश्वराला त्रिदळी बेल वाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले. महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. ओम नम शिवाय पूजू आपण गिरिजावरा. ओम नम शिवाय पूजू आपण गिरिजावरा. एका जनार्दनी शिवधाम नेत्री पाहिले. एका जनार्दनी शिवनाधाम नेत्री वाहिले पाहिले. निळ्या निळ्या आकाशी चंद्र सूर्य तारे दिसले. महादेवाच्या पिंडीवर त्रिदळी बेल वाहिले. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणी. शंभो हर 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 महादेव.